तरसांच्या वाढत्या उपद्रवामुळे सातारकर त्रस्तशहरालगतच्या वस्त्यांमध्ये वावर, काही घटनासीसीटीव्हीत कैद. वनअधिकारी व कर्मचाऱ्यावर बिबट्याने हल्ला केलेला असतानाच आता साताऱ्यात काही ठिकाणी तरसांचाही उपद्रव सुरू असल्याचे समोर आले आहे. अजिंक्यतारा किल्ल्याच्या दक्षिण बाजूला वन्यप्राणी असलेल्या तरसांचा मुक्काम आहे. यातील काही तरसं वाट भरकटून साताऱ्यातील नागरी वस्तीत शिरकाव करत आहे. गेल्या महिनाभरापासून या तरसांचा मुक्काम सातारा शहरालगत आहे. गेल्या महिनाभरापासून सातारा शहरातील विविध पेठांमध्ये तरस आढळून आले आहे. सुरुवातीला माची पेठेत दिसलेले तरस पुन्हा शुक्रवार पेठ व शनिवार पेठेतील रस्त्यांवर आले होते. त्याला पाहताच भटकी कुत्री भुंकत असल्याने ते न्यू इंग्लिश स्कूलच्या मागे असलेल्या ओढ्यात लपून बसले होते. नागरिकांनी या तरसाला पकडण्याबाबत वन विभागाशी संपर्क साधला. वन कर्मचाऱ्यांनी जागोजागी त्याचा शोध घेतला होता, पण ते आढळून आले नाही. आता शुक्रवार पेठेत व लगतच्या परिसरात तरसाचा वावर असल्याचे मध्यरात्री समोर आले. याची माहिती मिळाल्यानंतर सातारा वन विभागाच्या पथकाने त्या ठिकाणी पाहणी करत आवश्यक त्या उपाययोजना तसेच शोध मोहीम राबवली. मात्र ते तरस सापडू शकले नाही. काही जणांनी घरासमोरील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. यावेळी त्यात तरस वावरत असल्याचे व त्याचा पाठलाग कुत्री करत असल्याचे दिसून आले. या पार्श्वभूमीवर नागरिकांना आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.